बीड जिल्ह्यातील आंब्याचे झाड नसलेले आगळे वेगळे आंबेसावळी गाव. बीडपासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर असलेले बीड जिल्ह्यातील हे आंबेसावळी गाव अनोखा गाव म्हणून ओळखलं जातं. या गावच्या शिवारात कुठेही आंब्याचं झाड दिसत नाही. एकीकडे आंबा हा फळांचा राजा म्हणून ओळखला जातो, मात्र हे झाड या परिसरात लावलं जात नाही. जर लावलं गेलं तर त्या शेतकऱ्याला काहीतरी दुखापत होते किंवा त्याला अपंगत्व येत असल्याची या ठिकाणचे नागरिक सांगताहेत. मात्र याच गावातील काही नागरिक ही अंधश्रद्धा आहे, देवावर श्रद्धा ठेवलीच पाहिजे, मात्र अंधश्रद्धा नको असे देखील या ठिकाणचे नागरिक देखील म्हणत आहेत. याविषयीचा एक स्पेशल रिपोर्ट. अंबाजोगाईचे देऊळ आणि शंभू महादेवाचे सावळेश्वराचे मंदिर म्हणून या गावचे नाव आंबेसावळी असं पडलं आहे. या गावच्या परिसरात जर आंब्याचं झाड लावलं तर त्या घरातील कुटुंबाला अपंगत्व येत आहे. पायात अपंगत्व येऊन त्याचबरोबर डोळ्याला टीक पडणे हे प्रकार या ठिकाणी घडतात. म्हणून गावातील लोक आंब्याचे झाड लावत नाहीत. तर गावातील 6 ते 7 नागरिकांना याचा परिणाम झाला आहे.
सावळी गाव म्हणजे देवीच्या नावाखालचं आहे ना, अंबाबाईचं मंदिर आहे आमच्या गावामध्ये आणि एक बाजूला सावळेश्वरचं आहे. पण तिथं अंबाबाईच्या मंदिरामुळं जर आंब्याचे झाडं लावले समजा परंपरा, आता मला एक 50-55 वर्षे माझं वय, माझ्या अगोदरपासून जे लोक अनुभव खाय समजा वयस्कर आपले आजोबा वडील त्यांनासुद्धा बाधा झालेली की आंब्याचे झाडं लावल्यामुळं, ज्या जरी लावित तर नाही, जर उगवलं तर ते उपटून पण टाकावं लागतं. अशी ह्या गावची परंपरा पहिल्यापासून चालू होती. काय आता समजा माणूस एखादा असलं तर त्याला बाधा होते, त्याच्या काहीतरी डोळ्याला अपकार होतो म्हणजे टीक पडती किंवा काही हाताला बाधा होते, म्हणजे आणखीन काही अपकार त्याच्यात घडतात ना ते, म्हणजे ते आंब्याचं झाड असल्यामुळंच आहे ते. असं म्हणजे कशामुळं दवाखान्यात गेलं तर ते नीट होत नाही, किती तुम्ही असे हजारो पैसे घाला तरी पण ते डोळे म्हणजे नीट होत नाही ते अपकार झालेला.
अच्छा, काय नेमकं आता इथले जे नागरिक आहेत हे नागरिक नेमकं कशा पद्धतीनं या ठिकाणचं ही जी प्रथा आहे पाळतात नेमकं?
आता कसं आहे बरं का, आता कसं ते जे होतं आहे म्हणून उद्भवतं आहे त्याच्या अर्थी आपलं बाहेरून आंबे आणायचे, विकत खायचे. गावात झाडं नसल्यामुळं बाहेरचे मग जे समजा 200 रुपये किलो असो 150 रुपये किलो असो ते आणून खावंच लागतात ना. फळबाग म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये खायचे त्या ह्याच्यातमध्ये खावंच लागतात ना ते.
अच्छा, आंबे खाता मात्र.
मग आता बाहेरचे विकत खावं लागतात ना. आता कसं फळबाग कुठलं तरी त्या मोसमामध्ये खावंच लागतं ना, त्याच्यामुळे विकत जे 200 रुपये किलो असो 150 असो आणून खावंच लागतं ते.
अच्छा,
गाव असं आहे, आंबाबाईच्या नावावर आंबेसावळी गाव ठेवलेलं आहे, गावात नाव आहे. आणि इथं हे सावळेश्वरात भगवान देवस्थान आहे बरं का. आणि हे जी यात्रा महाशिवरात्रीला मोठा उत्सव आमच्या गावात करतात समजा, करतोच आम्ही. आणि ते आंबाबाईचं असं वैशिष्ट्य आहे की ते जर आंब्याचं झाड जर लावलं समजा, त्याचे डोळे जाते, टीका पडते समजा. आणि असं एक आणि एक वैशिष्ट्य आहे, आमच्या बाजूला शिव आहे समजा, त्या शिवाचं झाड लावलं की तिथं जमतंय, पण ह्या शिवारात जमत नाही.
शिवाच्या आत जमत नाही. हे आंबसावळी गाव आहे बरं का. हे झाड उगवलं तरी चालत नाही आमची इथं, लगेच उपटून टाकलं नाही तर ते जळून जातं आहे. आंबसावळीच्या नावावर समजा चालतं आहे. हे आंबाबाई हे देवस्थान आंबे गाव आंबे चालतं आहे.
आता आमचे तर बघा दोन चार माणसं आहेत, तर डोळ्याने हे झाले तर आंबे लावले ते रामकिरण आपला रामकिरण दादा त्या गावात तीन चार तसे झाले, तर माणसाचे डोळे झाले तर झाडं लावली ती जमतच नाही ते. अंबाबाई नावाने देवळ आहे ते, त्याच्यामुळे जमतच नाही. आता आमचे तर आत्ता एका पोराला झाले समजा, त्याला आंबे लावले, खाल्ले आंबे, पण पुन्हा डोळे झाले ते तेव्हा ते मग ते दवाखान्यात गेला, डोळे नीट केले, ते झाड तोडून टाकलं, तेव्हा ते मग डोळे नीट झाले. म्हणजे जमतच नाही आमच्या गावात. आजोबा पंजापासून जमत नाही ते आंब्याचं झाड. देवी आमची लई जलद आहे, त्याच्यामुळे कोणी लावितच नाहीत. काय लावा सांगा, डोळेच माणसं धरते ती देवीचं हेच आहे वैशिष्ट्यच ती आहे आमच्या आंबसावळीचं.
अच्छा.
हो, मग अंधश्रद्धा आहेच ना, मग त्या विश्वासावर चालतंय ना माणूस. पहिल्या जुन्या रोडवर,
अच्छा.
पहिला रोड चालवतला तर नाही चालून जमत आहे का? देवाचं हे ना देवस्थान असल्यामुळं नाही जमत लावायला.
अच्छा.
आणि लावा तर समजा वाटतं ना का काही ना काही होईल, अशा गोष्टी होत्यात ना त्या.